मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्र हो, कोणतंही काम करायला जिद्द लागते, चिकाटी लागते आणि व्यवस्थित प्रयत्न लागतात. व्यवस्थित याच्यासाठी की जे तुम्ही काम करताय ते एखाद्या व्यवस्थित तुम्ही प्रयत्न जे करताय काम सक्सेसफुल होण्यासाठी ते एका विशिष्ट ट्रॅकवरून केले पाहिजे. तुम्ही चुकीच्या ट्रॅकवरून जर करत असाल तर ते काम सक्सेसफुल होणार नाही. मित्र, चिकाटीचा विषय आला की आपल्याला आठवण होते ती जापनीज लोकांची. जपानी लोक हे त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चिकाटी बाळगतात. त्यामुळे जपान हे राष्ट्र एक प्रगतशील राष्ट्र म्हणून गणलं जातं. मित्र, तुम्हाला माहिती असेल की जपानची दोन मुख्य शहरं हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर अमेरिकेनं अणुबॉम्ब टाकले. त्याची चांगले त्याचे वाईट परिणाम आजसुद्धा जपान भोगतो आहे. पण जपानच्या इतिहासातील हा हा काळा क्षण किंवा हे काळे काळ्या गोष्टी जर सोडल्या तर जपानचं उर्वरित जपानी जापनीज लोकांचं उर्वरित आयुष्य जे आहे ते ब्राईट आहे. त्यांचा फ्युचर त्यांनी व्यवस्थित ठेवलेला आहे. त्यांनी भूतकाळ कापला नाही आणि वर्तमान काळात ते व्यवस्थित जगतायत भविष्याचा विचार करून. मित्र, आपल्या देशात तुम्ही वातावरण पाहिलात तुमच्या अवतीभोवतीचं तर आपण पहिली गोष्ट आपल्याला सरकारनं आळशी करून ठेवलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी फुकटात आपल्याला मिळतात. पण जापनीज लोकांमध्ये तुमचे आता अलीकडे पाहिलं की खूप भारतीय जपानमध्ये स्थायिक आहेत, राहिलेले आहेत. तुमचे कोणी नातेवाईक असतील तर तुम्ही या गोष्टी विचारू शकता की ह्या खऱ्या आहेत का गोष्टी, तिकडची लोकं कशी असतात. तिकडची लोकं खूप चिवट असतात मित्रांनो. त्यामुळे त्यांच्या प्रगतीचं कारण हे त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या इकडे आरोग्य या गोष्टीवर खूप मोठा खर्च होतो, तर तिथे आरोग्यावर, जनतेच्या आरोग्यावर खूप कमी खर्च लागतो. कारण महत्त्वाचं म्हणजे ते स्वच्छता पाळतात. तिथले जे सफाई कर्मचारी आहेत ते त्यांचं काम सांभाळून त्यांचं काम व्यवस्थितरित्या पूर्ण करतात, त्यांचं कर्तव्य पूर्ण करतात. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही रस्त्यावरून जर जापनी जपानच्या गेलात किंवा कुठल्या एखाद्या इमारतीमध्ये गेलात तर तुम्हाला एवढीशी सुद्धा अस्वच्छता दिसणार नाही. कारण प्रत्येकानं स्वच्छता हे कर्तव्य हे स्वतःच्या मनाशी घट्ट एक करून ठेवलेलं आहे. आपल्या भारतामध्ये स्वच्छतेसाठी एक अभियान राबवावं लागतं, त्याच्यावर करोडो रुपये खर्च करावा लागतो, जनजागृतीसाठी खर्च करावा लागतो, तेव्हा कुठे एवढी एवढी स्वच्छता होते. मित्रांनो, प्रगतशील त्यामुळे स्वच्छता असल्यामुळे तिथे डासांचं प्रमाण कमी, मच्छरचं प्रमाण कमी, कीटकांचं प्रमाण कमी आणि त्यामुळे अर्थातच विषाणू कमी, त्यामुळे तिथे आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी आहे. तुम्हाला सांगायला तुम्हाला जर ऐकलात तुम्ही मी काय सांगतो ते, तर तुम्हाला एक आश्चर्य वाटेल. आपल्या इंडियन लोकांचं सरासरी आयुष्य हे पासष्ट ते अडुसष्ट वर्ष एवढं आहे, तर जपानी लोकांचं सरासरी आयुष्य हे चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद या दरम्यानचं आहे. म्हणजे आपल्यापेक्षा त्यांचं आयुष्य किती जास्त आहे हे तुम्हाला कळू शकेल. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यामध्ये प्रामाणिकपणा खूप ठासून भरलेला आहे. एक उदाहरण सांगतो. जपानमध्ये जे शेतकरी लोक आहेत ते त्यांच्या वस्तू ज्या आहेत, शेतातल्या वस्तू, भाजी असेल, फळं असतील, तर त्याचे स्टॉल मांडून ठेवतात. त्यांच्या शेताच्या बाहेरच्या साईडलाच एक स्टॉल असतो. त्या स्टॉलमध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये किंवा पॅक केलेले गोष्टी ह्या भरून ठेवलेल्या असतात. भाजी असेल, फळं असतील, अशी पॅक करून ठेवलेली असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे कोणीही माणूस राहत नाही तुमचं कलेक्शन करायला किंवा तुम्हाला ते द्यायला. ते पूर्ण स्टॉल असं ओपन असतं ना, तिथे सी सी टी व्ही असं किंवा नाही काही, तिथे पूर्ण ओपन असतं आणि तुम्ही तिथे जाऊन घ्यायचं, तिथे पैसे टाकायचे आणि जे काय आपलं सामान असेल ते घेऊन जायचं. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचा तिथल्या नागरिकांवर एवढा विश्वास आहे आणि नागरिकांचा शेतकऱ्यावर विश्वास आहे. त्यामुळे मी मी नेहमी म्हणतो की तुमच्या आयुष्यात तुमचा तुमच्या आयुष्यात विश्वास ही गोष्ट जर नसेल तर संशयाला जागा होते आणि संशयाला जागा निर्माण झाली की मग तुम्हाला माहिती आहे, तालुक्याच्या दिवाणी न्यायालयापासून ते अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत जरी गेला तरी विश्वास कमवलाही जात नाही किंवा तो परतही येत नाही, तरीसुद्धा संशयाला जागा उरते. मित्रांनो, ह्या गोष्टी जपानी लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. जपानमध्ये शाळेमध्ये मुलांना घालण्याचं वय हे दहा वर्ष असं आहे. दहाव्या वर्षी त्यांना शाळेत घेतलं जातं आणि शाळेच्या पहिल्या दिवसांपासून अगदी मोठा मुतारी, संडास साफ करण्यापासून सगळी कामं सगळ्या वर्गाच्या लोकांना करावी लागतात, जे आम्ही सुद्धा केले झेडपीच्या शाळेमध्ये. आणि आजसुद्धा अनेक झेडपीच्या शाळांमध्ये हे शिक्षण दिलं जातं आपल्या इथे. म्हणजे ते काय जपानमध्येच आहे असं, पण जपानमध्ये स्वच्छतेचे धडे हे पहिल्या दिवसापासून शाळेचे दिले जातात, त्यामुळे ती लोकं स्वच्छतेचे पुजारीच असतात. मित्रांनो, जपानच्या लोकांमध्ये काम करण्याची जी वृत्ती आहे ते खूप आहे. हे आपलं आहे, हे आपलं राष्ट्र आहे असं समजून लोकं काम करतात. त्यामुळे त्याच्यातून निघणार आउटपुट असेल हे खूप असतं. तांत्रिक गोष्टीमध्ये जपान हा आजसुद्धा एक अग्रेसर देश आहे, तुम्हाला माहिती असेल. या अग्रेसर देश याच्यासाठी आहे की त्यां त्यांच्यामध्ये तांत्रिकता पूर्णपणे ठासून भरलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ते छोट्या छोट्या गोष्टीत कसं विज्ञान पाहतात हे तुम्हाला मी सांगतो.
आपल्याकडे अंध जर लोक अंध जर माणूस असेल तर त्याला त्याच्याबरोबर कोणीतरी लागतं, त्याशिवाय तो एकटा जाऊ शकत नाही. पण जपानमध्ये अंध माणूस एकटा जाऊ शकतो, कारण तिथले रस्ते अशा पद्धतीने बनवलेले आहेत की त्याच्या पायाला बरोबर कळतं की इथे आता गतिरोधक आहे, इथे इकडे वळायचं आहे. ते सांकेतिक त्याने खुणा ठेवलेल्या आहेत ज्या तुमच्या चालताना पायाला लागतील. त्या पा पायाला जसं टच होईल तसं कळेल, तसं तुम्हाला कळतं त्या सांकेतिक खुणांमध्ये की आता तुम्हाला पुढ इकडे एक मार्ग आहे, तिकडे एक मार्ग आहे, आता तुम्हाला हे असं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला म्हणजे ए टी एमला आपल्याला कीपॅड असतो ठेवलेला, तर अंधांसाठी पण कीपॅड तिथे ठेवलेला असतो. जिथे जिथे आपण ज्या ज्या गोष्टी आपण यांत्रिकदृष्ट्या करतो, आपण डोळस माणसं, तर ते त्या ठिकाणी ब्रेल लिपीचा वापरसुद्धा करण्यात आलेला आहे, जेणेकरून जशी आपण एखादी गोष्ट हाताळतो तशी ब्लाइंड माणसाला म्हणजे आंधळ्या व्यक्तीलासुद्धा ती हाताळता यायला हवी. म्हणजे तिथला आंधळा माणूससुद्धा स्वयंपूर्ण आहे मित्रांनो. ही एक जपानचं मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या की ज्याच्यात ते यांत्रिकता जपतात, विज्ञान जपतात. तुम्हाला आता एक तुम्ही म्हणाल की अंधश्रद्धा अंधश्रद्धा जपानमध्ये आहे. अंधश्रद्धेतले काही दोन तीन विषय सांगतो. ते काळा रंग हा शुभ मानतात आणि आपल्याकडे काळं मांजर आडवं गेलं तर आपण अशुभ मानतो. ते काळी मांजरं खूप मोठ्या प्रमाणात जोपासतात, कारण काळा रंग हा शुभ असतो असं ते मानतात. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे तिथली लोकं धार्मिक वृत्तीचे आहेत, पण ते त्यांच्यामध्ये एक असं बदललेलं आहे की आपण आपला धर्म पाळताना दुसऱ्या धर्माचा अवमान ते कधीही करीत नाहीत. आपण की आपलं जग एवढंच ते आपलं विश्व मानतात आणि महत्त्वाचं म्हणजे राष्ट्राला ते आपलं मानतात. आपण फक्त आपल्या देशात कसं चाललं आहे की मीच म्हणजे राष्ट्र, इतर राष्ट्रात कोणी नाही पाहिजे, ही आपल्यामध्ये वृत्ती अलीकडे ठासून भरलेली आहे. ते आपल्यात कोणी आहे भरलेली नाही, राजकारण्यांनी आपल्यामध्ये फूट पाडलेली आहे. तसं तिथे चालत नाही. जो तो राष्ट्रासाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ज्या जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर, जी दोन बलाढ्य शहरं होती, त्यांच्यावर अणुबॉम्ब टाकला. तुम्हाला माहिती आहे अणुबॉम्ब म्हणजे पूर्णतः बेचिराख झालेलं शहर. त्याच्यातून त्यांनी फिनिक्स पक्षाप्रमाणे उडी उभारी घेतली. आता फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारी घेतली असं तुम्ही कथा कादंबऱ्यात ऐकता, पण ते प्रत्यक्ष पाहायचं असेल तर तुम्ही जपानला अवश्य भेट द्या. मित्रांनो, या दोन शहरांवर सहा म्हणजे हिरोशिमा येथे पहिला अणुबॉम्ब टाकला गेला. तो दिवस होता सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी. अणुबॉम्बचा स्फोट झाल्यानंतर हिरोशिमा शहरामध्ये तेरा चौरस किलोमीटरच्या प्रदेशामध्ये विध्वंस झाला.
एका क्षणात हजारो लोक मृत्युमुखी पडले. या बॉम्ब बॉम्ब हल्ल्याने झालेल्या हानी हानीचा पूर्ण अंदाज येण्यापूर्वीच अमेरिकेनं नागासाकी या दुसऱ्या एका जपानी शहरावर अणुबॉम्ब टाकला. तो दिवस होता नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस. म्हणजे बघा, सहा ऑगस्टला हिरोशिमावर टाकला गेला आणि पुढ पुढच्या तीन दिवसातच नागासाकी शहरावर टाकला गेला. मला सांगा, एक छोटंसं राष्ट्र, भारताच्या तुलनेत खूप छोटंसं असलेलं राष्ट्र, त्यांच्या दोन शहरं पूर्ण बेचिराख झाली, तर ते असं एक राष्ट्र पुन्हा उभारी घेऊ शकेल का? पण आज तुम्ही कोणालाही विचारा, सगळ्यात सरासरी आयुर्मान जास्त असलेली लोकं कुठे राहतात, सगळ्यात सुखी लोकं कुठे राहतात, आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात प्रगतशील लोकं कुठे राहतात, या तिन्ही प्रश्नांचं उत्तर एकच असेल की जपानमध्ये. उगवत्या सूर्याचा देश असलेल्या ह्या जपानमध्ये नागासाकीवर जेव्हा अणुबॉम्ब टाकला गेला, अणुहल्ला केला गेला, तेव्हाही तो नियोजित नव्हता, हिरोशिमावरचा नियोजित होता. हे नियोजित झालं कसं, तर आठ ऑगस्टला एकोणीसशे आठ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसची रात्र संपत आली होती आणि अमेरिकेच्या B twenty nine super fortress box bomber विमानात एक बॉम्ब सज्ज ठेवण्यात आला होता. एखाद्या प्रचंड मोठ्या कलिंगडासार कलिंगडासारख्या आकाराच्या या बॉम्बचं वजन होतं चार हजार पन्नास किलो. या बॉम्बचं नाव फास्ट फॅटमॅन असं ठेवण्यात आलं होतं. कोकुरा हे जपानमधलं एक औद्योगिक शहर आहे आणि हे शहर अमेरिकेनं लक्ष्य केलं होतं की हिरोशिमानंतर या कोकुरा शहरावर अणुबॉम्ब टाकायचा, कारण हे सर्वात मोठं शहर होतं आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे सर्वाधिक दारुगोळ्याची निर्मिती होते. दारुगोळ्याच्या निर्मिती असलेल्या शहरावर जर बॉम्ब टाकला तर जपानचं सर्वाधिक नुकसान होऊ शकतं, हे अमेरिकेचा हा विचार होता. तर नऊ तारखेला सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी वैमानिकाला खाली को काकुरा शहर दिसू लागलं. यावेळी त्यांचं जे विमान होतं ते एकतीस हजार फूट उंचावरून उडत होतं. बॉम्ब इतक्याच उंचावरून फेकला जाणार होता, पण काकुरा शहरावर ढगांचं सावट आलेलं होतं. त्यामुळे बी ट्वेंटी नाईन एक गिरकी घेऊन पुन्हा शहराच्या वर आला. पण बॉम्ब फेकण्याची वेळ जेव्हा आली तेव्हा शहरावर धुराचं आवरण आलेलं होतं. खालच्या बाजूस विमानभेदी तोफा आग ओकत होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे बी ट्वेंटी नाईनमधलं इंधन भयंकर वेगानं संपत आलं होतं. त्यामुळे आता परत जाता येईल इतकंच इंधन विमानात उरलं होतं.
नऊ वाजता या विमानानं उड्डाण केलं आणि मुख्य मुख्य लक्ष्यस्थळी गेल्यावर तिथे ढग होते. त्यावेळीच बॉम्ब हल्ल्याचा संदेश मिळाला. त्यामुळे दुसऱ्या लक्ष्यस्थळाकडे, म्हणजे एक ऑर त्यांनी ठेवला होता जास्तीचं की काकुरा शहरावर नाही तर कुठला शहर निवडायचं, तर त्यांनी नागासाकी शहर निवडला आणि नागासाकीवर अणुबॉम्ब टाकण्यात आला. चालकाने बॉम्ब टाकणारं स्वयंचलित उपकरण सुरू केलं आणि काही क्षणात तो महाकाय बॉम्ब वेगानं खाली आला. बावन्न सेकंदांनी पृथ्वीच्या पृष्ठभागापासून पाचशे फुटावर असताना बॉम्बचा स्फोट झाला. त्यावेळी अकरा वाजून दोन मिनिटं झाली होती. आगीचा प्रचंड मोठा लोट उठला आणि धुराच्या लोटांचा आकार सतत वाढत जाऊन संपूर्ण शहराला व्यापू लागला. नागासाकीच्या समुद्रकिनाऱ्यावर तरंगत असणारे जहाज आणि बंदरावर उभ्या होड्यांना आग लागली. नक्की काय झालं हे कळण्यापूर्वीच हजारोच्या हजारो माणसं जळून खाक झाली. नागासाकी शहर डोंगरानं वेढलेलं असल्यामुळे केवळ सहा पॉईंट सात चौरस किलोमीटर प्रदेशातच विध्वंस पसरला. आणि नंतर नोंदवण्यात आलेल्या अंदाजानुसार व अणुबॉम्बमुळे हिरोशिमामध्ये एक लाख चाळीस हजार लोक मरण पावले, तर नागासाकीमध्ये चौऱ्याहत्तर हजार लोकांचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. जपानमध्ये हिरोशिमा शहर त्या दोन इमारतींना पाडण्याचं नियोजन करीत आहे ज्या दुसऱ्या महायुद्धात म्हणजे एकोणीसशे बेचाळीस बे पंचेचाळीसच्या अणुबॉम्बच्या हल्ल्याचा हल्ल्यातून बचावल्या होत्या. मित्र हो, पण त्या इमारती पाडण्यास लोकांचा विरोध आहे. आपल्या आयुष्यात आलेली काळी आठवण त्याची साक्षीदार या दोन इमारती आहेत की ज्या अणुबॉम्बमधून वाचल्या होत्या. वाचल्या म्हणजे त्यांचं नुकसान झालं, पडझड झाली, पण त्या अजून तशाच जपानने त्या संग्रहित केलेल्या आहेत की ज्यामुळे लोकांना कळा कळावं की जपानमध्ये केवढा मोठा अणुबॉम्ब टाकण्यात आलेला होता आणि त्यामुळे किती भीषणता त्याची जाणवू लागली असेल. मित्रो, आजसुद्धा ह्या दोन शहरांमध्ये थोड्याफार आरोग्याच्या तक्रारी उद्भवत आहेत, कारण तिथले जपानमधलं वातावरण अजूनसुद्धा इतक्या वर्षांनीसुद्धा व्यवस्थित झालेलं नाही या दोन शहरांमधलं. त्यामुळे तिथले लोक जी येणारी पिढी आहे जन्माला ती थोडीफार वीक असणं किंवा त्यांच्यामध्ये काही प्रमाणात अजून त्याचे दुर्गुण दिसून येतात, याचे दुष्परिणाम दिसून येतात. हे जर सोडलं, पण त्याच्याशी लढण्याचं सामर्थ्य जपानीज लोकं बाळगून होते. जपानी लोकं, मी मगाशी तुम्हाला म्हटलं की कधी खचत नाही. प्रत्येक हल्ल्याला प्रतिहल्ला करतात की नाही हे माहिती नाही, पण प्रत्येक हल्ल्यापासून ते बचाव करण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक हल्ल्यापासून ते स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतात, उभं राहण्याचा प्रयत्न करतात. याचं महत्त्वाचं उदाहरण तुम्हाला सांगतो. ह्या दोन शहरांमध्ये ज्यावेळी दोन शहरं पूर्ण बेचिराख झाली, त्यावेळी तिथल्या सरकारनं विथिन दोन दिवसामध्ये तिथे पहिल्यांदा बँक उघडली, जी बँक लोकांना मदत करेल, जे वाचलेले आहेत. तिथे महत्त्वाच्या म्हणजे लगेचच रुग्णालय उभारले गेली. ज्या ठिकाणी मला सांगा पूर्ण शहराचं स्मशान जिथे झालेलं आहे तिथे तडफडणारे देह, खूप जळलेले देह बाहेर काढणं, तिथे बचाव कार्य सुरू करणं, जे जिवंत आहेत त्यांना हे करणं एवढं सोपं काम नव्हतं. आणि ते जपानसारख्या आपण ज्याला छोटं राज्य, छोटं देश म्हणतो, त्याच्यासाठी तर ते खूप आव्हानात्मक होतं. पण ते आव्हान त्यांनी पेललं आणि यशस्वी करून दाखवलं. मित्रांनो, आज ही दोन्ही शहरं तुम्ही तिथं गेलात तर त्याच्या पाऊल खुणा खूप नष्ट झालेल्या दिसतील. या दोन ज्या इमारती तुम्हाला सांगितल्या त्या दोन इमारती अजूनही या काळ्या दिवसाची आठवण देत उभ्या आहेत. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे शहर याच्यातून उभं कसं राहायचं कुठल्याही समस्येतून, हे जपान लोकांपासून शिकलं पाहिजे. मगाशीच मी एक उल्लेख केला की जपानचं सरा जपानी लोकांचं सरासरी आयुष्यमान हे चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद वर्ष या दरम्यान असतं. मित्रांनो, त्यांच्या आयुष्यमानाचं एक कारण असं हे आहे महत्त्वाचं म्हणजे की ते लोक खूप जास्त चालतात. आपल्यासारखं दोन तीन पाच किलोमीटरवर जायचं असेल तर ते लोक गाडी नाही वापरत, ते लोक चालत जाणं पसंत करतात. त्यामुळे रस्ते त्यांचे फार खूप कमी प्रमाणात दिसते. जे लाँग ड्राईव्हला चालले त्यांच्याकडेच गाड्या दिसतील, तेच गाडी घेऊन बाहेर पडताना दिसतील. हे महत्त्वाचं. त्याच्यामुळे त्यांचं इंधन वाचतं, प्लस शरीराचा व्यायाम होतो. दुसरी एक, आता तुम्हाला मगाशी सांगितलं की जपान हे तांत्रिक बाबतीमध्ये खूप हे आहे, खूप पुढे गेलेलं राष्ट्र आहे. आपला भारत देश स्वतंत्र होऊन आज पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली आणि आत्ता तुम्ही दोन वर्षापासून बघताय आपल्या भारतामध्ये बुलेट ट्रेनचा वारा वाहू लागला आहे. जपानच्या शहरांमध्ये एकोणीसशे पासष्ट साली पहिली बुलेट ट्रेन धावली. जपान ज्यावेळी बुलेट ट्रेन धावली जपानमध्ये त्यावेळी तिचा स्पीड होता सहाशे तीनशे पासष्ट किंवा तीनशे सत्तर किलोमीटर प्रति तास. म्हणजे तुम्हाला जवळपास मुंबईतून दिल्ली गाठायची असेल तर दीड एक तासात तुम्ही बुलेट ट्रेनने गाठू शकता जपानमध्ये. जपानचं उदाहरण सांगतो बरं. म्हणजे आपल्या विमानाचा जेवढा स्पीड असतो तेवढा त्यांच्या बुलेट ट्रेनचा स्पीड असतो. दुसरं म्हणजे आत्ता पुढच्या काही महिन्यांमध्ये जपानमध्ये हाय स्पीड बुलेट ट्रेन धावणार आहे, जी सहाशे सत्तर किंवा सहाशे ऐंशी किलोमीटर प्रति तासपर्यंत स्पीड असेल त्या बुलेट ट्रेनचा. एवढी मोठी बुलेट ट्रेन, एवढी मोठी स्पीड असलेली बुलेट ट्रेन तिथे धावणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, आपण आपल्या अवतीभोवती असणारे राष्ट्र असतील, आपल्या अवतीभोवती असणारे माणसं असतील, अगदी आपल्या देशाचाच विचार करा, आपण आता परदेशाबद्दल बोललो पण आपल्या बाजूचाच विचार करू, तुमच्याही अवतीभोवती शेजारी असतात, त्या शेजारीमध्ये काय वाईट आहे म्हणण्यापेक्षा ना काय चांगलं आहे ते पाहिलं आणि ते आपण आत्मसात केलं ना, असं प्रत्येक भारतीयानं ठरवा. म्हणजे मी ठरवलं आणि माझा शेजारी नाही ठरवलं तसं काय, प्रत्येक भारतीय जेव्हा ठरवेल ना तेव्हा जपान जपानच्या पंक्तीला आपण सुद्धा बसलेलो असू. कारण महत्त्वाचं म्हणजे इंडियामध्ये टॅलेंट नाही असा नाही आहे विषय, पण बुद्धीचा वापर किंवा बुद्धी कुजणं जी म्हणतात, कुजवली जाते, मुद्दामून कुजवली जाते किंवा आपण स्वतःहून कुजवतो ती, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्यामुळे इंडियन माणसं जी आहेत ते खूप मागं पडायला लागलेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जाती धर्मामध्ये विभागत विभागली गेलेत. ह्या ज्या गोष्टी जर सोडल्या आपण, जी जळमट आहे आपल्या शरीरावर बुद्धीवर आलेली ती जळमटं झटकली तर आपणही जपानच्यापेक्षा काही कमी नाही आहोत हे नक्की. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.